महाराष्ट्राच्या राजकारणात आज सर्वाधिक चर्चा नगरपालिकांच्या निवडणुकांवर केंद्रित आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी अलीकडेच मतदान पार पडले. मात्र मतमोजणीवरील तांत्रिक वादामुळे निकाल जाहीर करण्यात विलंब झाला असून आता निकालासाठी नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी या निकालांकडे मोठ्या उत्सुकतेनं पाहिलं आहे. दरम्यान, महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून सरकारकडे व्हाईट पेपरची मागणी वाढली आहे. शेतकरी संकट, बेरोजगारी आणि पायाभूत सुविधांवरील खर्च या मुद्द्यांवर सरकारकडून स्पष्टता आणण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. याचवेळी महायुतीतील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी भाजपच्या राज्याध्यक्षांवर हस्तक्षेपाचे गंभीर आरोप केले आहेत. या आरोपांमुळे सत्ताधारी गटातील नातेसंबंधांवर नवीन प्रश्नचिन्ह उभं राहिले आहे. राष्ट्रीय स्तरावर केंद्र सरकारनं आगामी सत्रात काही महत्त्वाची विधेयके मांडण्याची तयारी केली आहे. त्यात निवडणुकांच्या प्रक्रियेतील सुधारणा आणि डिजिटल प्रशासनासंबंधी धोरणांचा समावेश होणार आहे. ही होती आजची प्रमुख राजकीय घडामोडी. पुढील अपडेटसाठी पाहत रहा.